सातारा जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री असताना सातारचा बिहार झालेला आहे का? शासकीय अधिकाऱ्यांवरती आता कुणाचं नियंत्रण आहे का नाही? या संदर्भात आम्ही आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी बेमुदत ठिय्या आंदोलनास बसलेलो आहोत. आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चक्री, जुगार अड्डे आणि मटके हे दिवसाढवळ्या सगळे चालू आहे आणि याला पोलीस प्रशासन पाठीशी घालत आहे. माझं आदरणीय SP साहेबांना हात जोडून विनंती आहे की अजून किती तरुण आणि किती घरं उद्ध्वस्त झाल्यानंतर ह्याची हप्तेबंदी होईल आणि आम्हाला न्याय मिळेल. मी 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, त्यावेळेस मी 10 मटके धंदे, चक्री आणि जुगार अड्ड्याची ठिकाणंसुद्धा दिली होती. तिथं असं म्हणणं येतं की आमचे रितसर हप्ते चालू आहेत. हे हप्ते ॲक्च्युअल घेतं आहे कोण? म्हणजे हे हप्ते तिथले SP साहेबांचं नाव घेऊन कोण पैसे घेते का हे हप्ते SP साहेबांना जात आहेत, अशी चर्चा सातारा जिल्ह्यात आहे, आमच्या मतदारसंघातसुद्धा आहे. दुसरा आमचा विषय होता शिवसमर्थ जे कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्याचं जे जळगाव नाक्यापासून देऊरपर्यंतचं काम आहे ते पूर्ण रस्ता उखडलेला आहे. तिथं आत्तापर्यंत शेकडो अपघात झालेले आहेत. त्याचे जे कोणती एजन्सी आहे त्यांनी ते कन्सल्टंट नेमलेले आहेत, ते काय त्या साईटवरती येत नाहीत. 0% नियोजन असलेला हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्याकडं अपुरी यंत्रणा आहे, कामगार आहेत आणि अशा ह्याच्यात आमचे शेकडो माणसांचे आता हातपाय मोडल्यात. आता जीव जाण्याची वाट ही कंपनी बघते का? मध्ये मेगा इंजिनिअरिंग 64 लोकं मारली माझ्या मतदारसंघातली. आता या रस्त्याला किती लोकं मरणार आहेत आणि याला पाठीशी कोण घालते याची सुद्धा चौकशी व्हावी. माझा शिरढोणमधल्या मागासवर्गीय माता भगिनी उघड्यावरती शौचाला बसतायत. उघड्यावरती शौचाला बसणारं गाव म्हणून शिरढोणचं नाव थोड्या दिवसात येणार होतं, परंतु आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आणि इथं बसल्यानंतर आज तिथं साहित्य पडलं आहे आणि माझ्या मागासवर्गीय माता भगिनींना हक्काचं संडास तिथं मिळणार आहे. मी कोरेगाव पंचायत समितीच्या BDO मॅडमचं खरं उशिरा त्यांना शहाणपण समजलं, तरी पण मी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो की त्यांनी मागासवर्गीय समाजाला न्याय दिला. अशा मागण्या घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाडे फाट्याच्या जवळ एक गॅस स्टेशन बनलेलं आहे जे अनधिकृत आहे, ज्याला TPचं सँक्शन नाही, कलेक्टरची मान्यता नाही. असं गॅस स्टेशन तिथं कसं काय उभं राहिलं, हे कोणत्या कंपनीचं आहे आणि याच्यात किती मोठा भ्रष्टाचार शासकीय अधिकाऱ्यांनी केला आहे, याकरता आम्ही बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहे.